नमस्कार मित्रांनो, मी Ganesh poul_GP कृषी ज्ञान मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपण काढवले कशी माहिती आहे का, मग आपण रेनफेप कातरलेला आहे आणि आपल्या मी म्हणलो होतो ना तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये आपले उंदरांना रेनफेप कातरलेले आहेत, हे केलेले आहेत, ते केलेले आहेत. बघा हे असं उंदरानं कातरले रेनफेप, बघू शकता तुम्ही. बघा हे आता हे असं काढून टाकलं आणि काढून टाकून आहे ना दुसरं रेनफेप जुनं नवीन नवीन एक बंडल आपला ते नवीन असं कट करून आहे ना काही जॉईनर लावून असं जोडून टाकले. हो का, हे जॉईनर असं लावून जोडून टाकले, बघू शकता तुम्ही. हो का, असं कुठं कुठं कट झाले तिथं तिथं बघून असले हे जॉईनर आणले, व्ही जॉईनर आणलो आम्ही आणि आणूनही नाही जिथे जिथे कट झाले ना तिथं असं जोडून टाकलेलं आहे. आता तिकडं बघू शकता तुम्ही, तिकडं जोडायचं काम चालू आहे अजून जॉईनरनं संपलं आता. वरलं काय गरज नाही जोडायची तिकडं, कारण तिकडं अपट रेनफेप काय झालं नाही, उंदरानं कातरलं नाही काय नाही, फक्त खाल्ल्यावर जरा 2-3 रेनफेप कातरले उंदरानं, त्याला तेवढं जोडायचं आहे. आणि असं बघा हे बी रेनफेप खूप उंदरानं कातरलं होतं म्हणून काढून टाकले इथलं, ह्या लाईनीतलं रेनफेप होतं ते. मग ह्याला बी बघून हो का हे असं इथं कातरले, हो का इथं कातरले, हे असलं हे झाल्यामुळे हे रेनफेपच म्हणजे फेपच पूर्ण बाद झाला आहे. म्हणून आता ह्याला नवीन एक बंडल आणावं लागते फेपाचा. आणि इकडं ह्या लाईनीला एक हाताला लागते आणि त्या झेंडूतनं एक हाताला लागते, कारण की ह्या लाईनीला हातरून आपण इकडनं येते, मग ह्या लाईनीला हातरून इकडनं असं फेप येते, इकडं पाणी पडत नाही, म्हणून मग ह्या झेंडूतनं ह्या दंडातून एक फेप येत आहे, ह्या दंडातून. मग इकडे इकडं बरोबर बघते, तिकडं बघा हातराचं काम चालू आहे रेनफेप आपलं. आता जॉईनर घेऊन चालू आहे बघा तिकडं, तिकडं जोडायला तिथं जरा राहिले अजून.
एक मारा. जॉईनर दी अजून त्याचं व्हायचं आहे.
झालं.